पिण्याच्या पाण्यासाठी महिलांचा एल्गार. उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात सरपंचाला दोराने बांधून आणले. घागर घेऊन उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयावर धडक मोर्चा. पुसद प्रतिनिधी. तालुक्यातील माळ पठारावरील पिण्याच्या पाण्याची समस्या उग्र रूप घेत असून उन्हाळ्याची चाहूल लागताच माळ पठारावरील गावोगावातील नदी, नाले, विहिरी कोरड्या पडल्या आहेत. त्यामुळे या माळ पठारावरील सावरगाव येथील सरपंचांना नागरिकांच्या रोषाचा तीव्र सामना करावा लागत असून सरपंचाचे हात बांधून महिलांनी घागर मोर्चा काढत उपविभागीय कार्यालयावर धडक मारली. उन्हाळा लागण्याआधीच फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या आठवड्यातच माळ पठारावरील गावांना पिण्याच्या पाण्याची समस्या जाणवत आहे. याचेच एक उदाहरण म्हणजे दिनांक 10 फेब्रुवारी 2025 रोजी पुसद तालुक्यातील सावरगाव गोरे येथील महिला व काही पुरुषांनी सावरगाव गोरे येथील ग्रामपंचायत सरपंच यांना दोरीने बांधून घरातील घागरी घेऊन पुसद येथे प्रशासकीय कार्यालयासमोर मोर्चा आणला. विशेष बाब म्हणजे 2022 पासून या गावात जलजीवन मिशनचे काम सुरू आहे, परंतु ते अद्यापही पूर्ण झालेले नाही व नागरिकांना पिण्याच्या पाण्याची सोय झाली नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी असे अनोखे आंदोलन केले. सावरगाव गोरे येथील नागरिकांनी हे सकाळी 11 वाजता पुसद येथील उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात जाऊन हे अनोखे आंदोलन केले आहे. त्यानंतर तहसील कार्यालय आणि नंतर पंचायत समिती येथे घागर मोर्चा घेऊन आंदोलन केले. पुसद पंचायत समिती येथे गेल्यानंतर गटविकास अधिकारी संजय राठोड यांनी नागरिकांचे म्हणणे ऐकून घेतले. 2 तास आंदोलकांशी चर्चा केली व जलजीवन मिशन संबंधित अधिकाऱ्यांशी फोन संपर्क करून आंदोलकांच्या समस्या मांडल्या. परंतु या प्रकरणाबाबत सर्व अधिकारी यांनी आपली जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला. दुपारी 2 वाजल्यापासून ते सायंकाळी 5 पर्यंत हे आंदोलन चालले, परंतु यावर कोणताही तोडगा निघाला नाही. त्यामुळे यावेळी सुद्धा नागरिकांच्या हातात निराशा आली. स्वच्छ पिण्याचे पाणी ही नागरिकांची मूलभूत गरज असताना सुद्धा राज्यमंत्र्यांचा मतदारसंघात नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी आंदोलन करावं लागत आहे, ही अत्यंत खेदाची बाब आहे.